देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिकच्या सिडको भागातील दत्त चौक येथे एका घरातून 6 महिन्याच्या बाळाला एक महिला पळवून नेत असल्याची घटना समोर आली आहे. बाळाचे रडणे ऐकून काही सेकंदातच आई बाहेर आल्याने तिने त्या महिलेच्या हातातून बाळ हिसकावत आरडाओरड करीत सुटका केली. सदर महिलेने परिसरातील नागरिक जमा होण्याच्या भीतीने तात्काळ जागेवरून पळ काढला. या प्रकरणामुळे परिसरातील महिलांमध्ये भीतीचे वातावरण असून संशयित महिलेचा पोलिसांकडून शोध घेतला जात आहे. बुधवारी दुपारी 12:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. दत्त चौकातील घराच्या वरच्या मजल्यावर कोळी कुटुंबीय राहतात. घरात पती, पत्नी व 6 महिन्याचे बाळ आहे.
मी बाथरूमला गेली सर आणि ते एक बाई आली आणि त्याला घेऊन जात होती. 12चा टाईम होता. 6 महिन्याचा बाळ. तिने झोक्यामध्ये काढलं, बाहेर आली तेव्हा आवाज आला बाळाचा. तेव्हा मला माहीत कळलं. घरी कोणीच नाही, गल्लीत नाही. मिस्टर कामाला गेले होते. 1 वर्ष झालं आणि या रूमात याला 1 महिना झाला.
Dpa news bureau report.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.